सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या लव्ह स्टोरीचे चोवीस एपिसोड यापूर्वीच आपल्या दुसऱ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या मराठी चातुर्य कथा या चॅनलला भेट द्यावी. आर्यन स्वीटीच्या बास्केटबॉल टीमचा कोच बनला आणि त्यानं आजच्या दिवसाची प्रॅक्टिस त्या सगळ्यांकडून करून घेतली आणि तो घरी गेला. मग आर्या म्हणाली, दादा तू कुठे गेला होता, तेही तुझा पाय बरा नसताना? आर्यन म्हणाला, मिस सुभेदार आणि तिच्या टीमला मी बास्केटबॉल शिकवायला गेलो होतो. मी कोच आहे तिच्या टीमचा. आणि आर्या एक्साइट होऊन म्हणाली, वाव, मग आता नक्कीच स्वीटीदीची टीमच जिंकणार. आर्यन म्हणाला, असं काही नाही, अजून त्यांना खूप प्रॅक्टिसची गरज आहे. आर्या म्हणाली, ते तर होईलच रे, पण तू सोबत आहे म्हणजे ती जिंकणार म्हणजे जिंकणार. आर्यन काहीच न कळून म्हणाला, असं का म्हणतेस तू, तेही इतक्या कॉन्फिडन्सली? तू तिचा खेळ पाहिला आहेस का? एकदम बकवास खेळ आहे तिचा. आर्या पुन्हा म्हणाली, येस ब्रो, मी फार कॉन्फिडन्सली बोलते कारण तू तिच्यासाठी आणि ती तुझ्यासाठी लकी आहात. तुम्ही दोघे एकत्र असला की नेहमी विनर ठरता. आणि आर्यन तिला म्हणाला, बकवास बंद कर, असं काही नसतं, हार्डवर्कवर सगळं डिपेंड असतं. हे लक वगैरे यावर लूजर लोक विश्वास ठेवतात. आर्या म्हणाली, तू काहीही म्हण, पण मला तर तसंच वाटतं. आणि आर्यन म्हणाला, ओके आरू, ते जाऊ दे, बस झालं तुझं स्वीटी पुराण, मला पाणी दे ना, I am very tired, असं आर्यन सोफ्याला टेकून म्हणाला. आणि आळशी आरू लगेच म्हणाली, ए तू मेडला हाक मार ना, मी स्टडी करते ना, असं म्हणून तिने हाक मारलीसुद्धा. आर्यन म्हणाला, आरू इतक्या छोट्या कामासाठी त्यांना का हाक मारायची, किती लेझी आहेस ग तू, उठ आणि पाणी दे. इतक्यात मेड आलीसुद्धा आणि तिनं आर्यनला पाणी दिलं, पण आरू जाग्यावरून हललीसुद्धा नाही. मग तिने मोबाईलमधून एक क्वेश्चन काढला आणि त्याला म्हणाली, ए दादा, याचं उत्तर मला सांग ना, मला जमतच नाही हे. आज डॅडने पूर्ण स्टडी करायला सांगितलं आहे आणि मगच मला घरी राहण्याची परमिशन दिली आहे. आणि आर्यन म्हणाला, दाखव कोणता क्वेश्चन आहे. आता ती त्याला प्रश्न दाखवत होती. आर्यनने सगळं वाचलं आणि मग तोंड वाकडं करत म्हणाला, तू मेडला विचार ना, मला कशाला विचारतेस? आणि आर्यानं तोंड बारीक केलं, तिला तिची चूक समजली. मग ती म्हणाली, दादा आता मेडला येणार आहे का याचं उत्तर? ती या कामासाठी आहे का? ती आपल्यासाठी आहे ना? आर्यन म्हणाला, चूक, जी कामं आपल्याला येत नाहीत किंवा आपण करू शकत नाही त्यासाठी नोकर असतात. प्रत्येकच काम नोकरांकडून करून घ्यायचं नसतं. आरू म्हणाली, सॉरी ना दादा, पुन्हा नाही असं करणार.
प्लीज मला सांग ना याचं उत्तर, नाहीतर मला पुढे जाता येईना. आर्यन म्हणाला, तुला याचं उत्तर येत नाही ना, मग विचार ना तिला, सांगेल ती. आर्या आता तोंड वाकडं करत गप्प बसली. आणि मग आर्या म्हणाली, किती खडूस आहे हा, लहान बहीण आहे ना मी, तरी त्याला कळत नाही का माझी हेल्प करायची. आणि आर्यन म्हणाला, मी तुझा मोठा भाऊ आहे ना, मग मला एक ग्लास पाणीसुद्धा नाही दिलंस तू, आणि आता लहान बहीण आहेस म्हणून रडतेस का? आता बस, तू तशीच लोंबडी आहेस तू एक नंबरची, असं म्हणून तो हसला. मग ती म्हणाली, ओके नको सांगू, मी स्वीटी दीला विचारते, ती तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहे. आर्यन म्हणाला, विचार विचार, तिलाच विचार, तुझी स्वीटी दी हुशार असली तरी आणि मी ऑलराऊंडर आहे. आणि मी जर आता तिला असं म्हणालो की तुझी हेल्प करू नकोस नाहीतर मी बास्केटबॉल कोचिंग करणार नाही तर, असं म्हणून आर्यननं तिच्याकडे बघून भुवया उडवला आणि हसून म्हणाला, आता बोल बोल बोल. आणि आर्यानं आता पुन्हा तोंड लटकवलं आणि म्हणाली, किती दुष्ट आहेस रे तू. आणि आर्यन तिला वाकडं दाखवत म्हणाला, येस I am, आहे मी दुष्ट. जे जैसे को वैसा करने में मुझे बहुत मजा आता है, ही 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 हा हा हा. असं राक्षसासारखं गडगडाटी हास्य करून आर्यन आत गेला. आणि आर्या पाठीमागे चिडून हातपाय आपटत म्हणाली, रास्कल कुठला. आता स्वीटीसुद्धा तिच्या घरी आली आणि रिया कुणालची फोनवर चर्चा चालली होती मकर संक्रांतीच्या प्लॅनिंगची. ती स्वीटीनं थोडीशी ऐकली आणि रियाजवळ येऊन म्हणाली, वाव मम्मी, तुझा फेवरेट फेस्टिवल जवळ आला ना, मग तुझी शॉपिंग झाली की नाही? रिया म्हणाली, नाही ना अजून स्वीटी, पण आपण उद्या जाऊया तू कॉलेजवरून आल्यानंतर. स्वीटी शॉपिंगचं नाव ऐकून खूप खुश झाली. तिला शॉपिंग करायला खूप आवडायचं. आणि ती म्हणाली, मम्मी यावर्षीसुद्धा तू ब्लॅक साडी घेशील ना? काय चिकनी दिसतेस गं तू त्या ब्लॅक साडीमध्ये, माहीत आहे का तुला? डॅड तर तुझ्याकडे बघतच राहतात आणि काय म्हणतात माहीत आहे ना, रात्रीच्या काळ्या आकाशातला चमचम करणारा चंद्र असं म्हणतात ते तुला. रिया तिच्याकडे बघून हसली आणि म्हणाली, स्वीटी अगं काय ही तुझी भाषा, चिकनी काय? स्वीटी हसली आणि रियाला मिठी मारत तिच्या गालावर पप्पी घेऊन म्हणाली, जस्ट गंमत केली गं मम्मी. आमच्या कॉलेजमध्ये ना जी नॉटी मुलं आहेत ना ती मुलींना छेड काढतात आणि असं बोलतात. आणि मग स्वीटी पुढे म्हणाली, मम्मी प्रत्येक फेस्टिवलचं काहीतरी महत्त्व असतं ना गं आपल्या धर्मामध्ये, मग या फेस्टिवलचं काय असतं गं महत्त्व? आणि रिया म्हणाली, आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी सुवासीन हे सतीचं वाण घेत असते. सौभाग्याचे अलंकार वस्तू सुवासनी एकमेकींना देत असतात गिफ्ट म्हणून.
स्वीटी म्हणाली, आणि तू फास्ट पण करतेस ना, आणि डॅडच्या हातून तो सोडतेस, राईट? रिया म्हणाली, हो अगदी बरोबर. मग तू उद्या येशील ना लवकर कॉलेजवरून? आपण जाऊया शॉपिंगला आणि तुझ्यासाठी सुद्धा तू काहीतरी घे. आणि स्वीटी खुश होऊन तिला मिठी मारत म्हणाली, thank you so much mummy, you are my sweet girl. But mummy, after college मला बास्केटबॉल प्रॅक्टिसला जायचं आहे. आमचे कोच खूप स्ट्रिक्ट आहेत. मॅच जवळ आल्यात ना आणि वेळसुद्धा कमी आहे, म्हणून आमचे कोच मला सुट्टी देतील की नाही शंका आहे. त्यांना जराही लेट झालेलं चालणार नाही गं. आणि खूप मुश्किलीनं त्यांची अपॉइंटमेंट मिळाली आहे. ते जर चिडले तर मग काही खरं नाही. रिया म्हणाली, असे कोण कोच आहेत गं एवढे जमदग्नीचे अवतार? स्वीटी थोडी गालात हसली आणि म्हणाली, मम्मी, जगी जमदग्नीचे अवतार म्हणजे काय विचारूच नको. अगदी बरोबर बोललीस तू. अगं जागच्या जागी सगळं फेकून जातो तो माणूस आणि चिडलेला असला की डोळ्यातून फक्त आग ओकतो. रिया म्हणाली, हो मग त्याच्याही घरी असतीलच की फेस्टिवल, त्यालाही शॉपिंगला जा म्हणावं त्याच्या बायकोची शॉपिंग करायला. स्वीटी गालात हसली आणि म्हणाली, मम्मी अगं त्याचं लग्न नाही झालं, ते लहान आहेत अजून, आणि लग्न होईल की नाही ही पण शंकाच आहे जरा. असल्या माणसासोबत कोण लग्न करेल नाही का? रिया म्हणाली, हो का, लहान म्हणजे किती लहान आहे? स्वीटी म्हणाली, थर्ड इयरला आहेत ते कॉलेजच्या. रिया म्हणाली, इतके लहान? अरे देवा, आणि तरीही इतके चिडतात. स्वीटी म्हणाली, हो ना मम्मी, अशी लोकं डफर असतात ना गं. आता कळत नकळत रियाच्या तोंडून आर्यनला काहीतरी तिने बोलावं म्हणून स्वीटी असं बोलत होती आणि हे ऐकून स्वीटीला मज्जा येणार होती. आणि रिया म्हणाली, स्वीटी ते तुझे कोच आहेत ना, मग त्यांना असं डफर वगैरे बोलायचं नाही, समजलं? ते गुरु असतात आपले, त्यांना नमस्कार करायचा असतो, ते लहान असो किंवा मोठे. आणि झालं, स्वीटीनं तर तिच्यासमोर हातच जोडले आणि नाटकी चेहरा करत म्हणाली, जय माता दी, धन्य हे आप. आणि त्या कोचचं नाव काय आहे आता सांगू का तुला? रिया म्हणाली, कोण आहे? आणि स्वीटी म्हणाली, तुझ्या भावाचा मुलगा आर्यन देसाई. आणि अगं किती भाव खातो तो, बाप रे, रीनासमोर ॲटिट्यूड दाखवत होता आणि म्हणे कॅप्टनने फोन केल्याशिवाय मी येणार नाही. आणि तुला माहीत आहे का मम्मी, रीना त्याला चॉकलेट देत होती तर माझ्याकडे बघून म्हणतो कसा, मला स्वीट आवडत नाही. आता इतका कडू तोंड असल्यावर स्वीट कशाला आवडेल ना गं त्याला? रिया आता हसली आणि म्हणाली, बदमाश कुठली, आणि माझ्या तोंडून त्याच्यासाठी काहीतरी वाईट बोलून घेत होतीस का? स्वीटी म्हणाली, पण त्याचा काही उपयोग आहे का? तुम्ही स्वप्नात सुद्धा तुमच्या लाडक्या आर्यन बेबीविषयी काहीही बोलू शकत नाही. रिया म्हणाली, नाहीच बोलणार, तो माझा फेवरेट आहे. स्वीटी म्हणाली, मम्मी तो काय इतका आवडतो गं तुला, त्याच्यात काय आहे इतकं, आज मला सांगच. आणि रिया म्हणाली, स्वीटी अगं तो दादासारखा दिसतो आणि दादा माझ्या आईसारखा दिसतो, मला त्या दोघांमध्ये तिची छबी दिसते, म्हणून मला ते दोघे हवे हवेसे वाटतात.
आई जवळ नसली तरी मला ती जवळ असलेल्याचं फिलिंग येतं त्या दोघांना पाहिलं की. असं म्हणून रियाचे डोळे पाणावले आईच्या आठवणीनं आणि स्वीटीनं तिला मिठी मारली आणि तिचे डोळे पुसत खूप लाडात येऊन लहान मुलीला समजावून सांगावं तसं म्हणाली, Oh my daughter, please don't cry baby. तू कर हवं तेवढं प्रेम हां तुझ्या आर्यनवर. ओके, मी काहीही कंप्लेंट करणार नाही, पण तू रडू नकोस. नाहीतर आपण एक पाळणा आणूया का तुझ्या आर्यन बेबीला झोपवायला, आणि एक दुधाची बॉटल पण आणूया त्याला तोंडात पकडायला. तसं रियानं तिला एक फटका मारला आणि म्हणाली, चल गुपचूप जेवायला, आगाऊ कुठली. आणि तो जे काही शिकवेल ते व्यवस्थित शिकून घे. तो खूप स्मार्ट आहे, तो तुलासुद्धा त्याच्यासारखी चॅम्पियन बनवून सोडेल बघ. आता हे मात्र स्वीटीनं तिचं ऐकलं आणि तिला मघाशी केलेला गोल आठवला आणि तिच्या अंगावर त्याच्या स्पर्शानं आलेला शहारा आठवून पुन्हा एकदा शहारा आला आणि स्वीटी गालात हळूच हसायला लागली. मग आता इकडे देसाई ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजच्या हेड ऑफिसमध्ये लंच ब्रेक झाला होता. अतुल, तन्वी आणि अर्जुन एकत्र लंच करत होते. आज डब्यामध्ये अर्जुनच्या नावडीचं सगळं होतं बहुतेक. कारल्याची भाजी होती आणि पुन्हा सुरू झाले नवरोबाचे नखरे. पण आता तिला काही म्हणालं की ती सरळ किचनपुढे उभा करते, म्हणून तो काहीच न बोलता गुपचूप खात होता. कारण एक छोटंसं सँडविच बनवताना अर्जुन सरांचे पसीने सुटले होते आणि जेवण बनवणाऱ्या लोकांचा त्याला रिस्पेक्ट वाटायला लागला होता. आणि अतुल अर्जुनकडे बघून गालात हसत होता आणि मनात म्हणाला, आज समोर वाघीण हंटर घेऊन बसली आहे म्हणून हा वाघ मनात नसताना सुद्धा घासफूस चघळतोय बहुतेक. अच्छा आहे, अच्छा आहे. मग अर्जुनने अतुलला डोळ्यांनी खुणवलं आणि म्हणाला, अतुल, आज नेहाने काय दिलं रे तुला टिफिनमध्ये? आणि अतुल त्याचा टिफिन लपवत म्हणाला, काही नाही सर, ओनली नेहमीचीच बटाट्याची भाजी आहे. आणि अर्जुन सरांना वाटलं ठीक आहे, निदान कारल्यापेक्षा बटाटा बरा. म्हणून अर्जुन म्हणाला, ए अतुल, दे ना मला थोडी भाजी प्लीज. आणि अतुल त्याला म्हणाला, सर अहो बटाट्यामध्ये गॅस असतो, तुम्हाला नाही पचणार, हो ना मॅडम? आणि तन्वी म्हणाली, हो अर्जुन, बटाटा खाऊ नकोस. आणि अर्जुन म्हणाला, what you mean मला पचणार नाही म्हणजे? मला बी पी शुगर असलं काहीही नाही अजून तरी, अजूनही मी फिट अँड फाईन आहे. अजूनही जिममध्ये वीस वर्षाच्या माझ्याच मुलाला मी हरवतो, समजलं? चला आणि इकडे गुपचूप, आणि हे तू खा कारल्याची भाजी. तन्वी म्हणाली, नाही हा अर्जुन, तू कारलंसुद्धा खायचं आहेस, ते हेल्दी असतं आणि या वयात तर खाल्लंच पाहिजे. तुला जो बी पीचा शुगरचा त्रास होत नाही ना तो या कारल्यामुळेच, कळलं? अर्जुन म्हणाला, तनू एक काम कर ना मग, तू त्याचा ज्यूस बनवून दे ना मला प्लीज, पण आता नको ना ही भाजी खायला, असं तो गोड बोलत म्हणाला. कारण वाकड्यात शिरून काय करता, आता बायकोसमोर जास्त इलाज चालत नव्हता अर्जुन सरांचा. मग तन्वी म्हणाली, अर्जुन सर, इतक्या मसाल्यांमध्ये घोळवलेलं कारलं तुम्हाला खा खात नाही तुम्ही आणि ज्यूस पिणार का डायरेक्ट?
अर्जुन म्हणाला, बेबी ते कारलं तू बनवलं असतं ना तुझ्या स्वीट हातांनी तर नक्की गोड लागलं असतं, पण ते मेडनं बनवलंय ना म्हणून कडू लागतं. अर्जुन सरांचा नाटकी रोमॅन्टिकपणा बघून अतुल गालात हसला आणि तन्वी म्हणाली, बेबी मी माझ्या स्वीट हातानं नाही बनवलं तरी मी माझ्या स्वीट हातानं तुला चारते ना, घे. असं म्हणून तिने त्याच्यासमोर एक घास पकडला आणि आता अर्जुन सरांनी तोंड वाकडं करत कारलं खाल्लं आणि मग म्हणाला, अतुल दे ना पटकन तुझा टिफिन. आणि आता अतुलने गुपचूप त्याचा टिफिन दाखवला तर त्याच्यामध्ये चिकन होतं आणि अर्जुनने त्याच्या पाठीत एक रट्टा दिला आणि म्हणाला, डफर कुठला, मित्राला सोडून चिकन खातोस, नालायक कुठला, तुला पचणार नाही अतुल ते. तसा अतुल हसला आणि म्हणाला, नाही हो सर, देणार होतो मी तुम्हाला, मी अजून एकही घास खाल्ला नाही, पण थोडीशी गंमत करत होतो, नाहीतर चिकन पाहून तुम्ही तुमची भाजी खाल्लीच नसती. आणि नेहानं मुद्दाम एक्स्ट्रा दिलं आहे, घ्या खा ना. मग अर्जुन सरांच्या मनासारखं झालं आणि त्यांनी चिकनवर ताव मारायला सुरुवात केली आणि एक घास खाऊन म्हणाला, वा वा नेहा ना अगदी सुगरण आहे, तिच्या हाताला खूप चव आहे ना, अतुल रोज घेऊन येत जा ना चिकन. आणि तन्वी म्हणाली, हो का, रोज चिकन खाल्लं तर फॅट वाढणार नाही का? हे असे मसाल्यातलं चिकन खाणं चांगलं नसतं, त्यानं हे तुमचे सिक्स पॅक नाही दिसणार छातीचे, तर पोट दिसेल सुटलेलं. आणि अर्जुन हळूच तिच्या कानात तिला डोळा मारत म्हणाला, जाने मन, अजूनही तू माझ्या सिक्स पॅकवर फिदा आहेस का? तशी तन्वी लाजून हसली आणि म्हणाली, खा गुपचूप, आगाऊ कुठला. मग बाहेर सगळा स्टाफसुद्धा लंच करत होता. अचानक सपनाचा फोन वाजला. तिने कॉल पाहिला तर तो अननोन नंबर होता. तिने फोन घेतला आणि म्हणाली, हॅलो, कोण? आणि तिचा आवाज ऐकून समोरची व्यक्ती थोडा वेळ काहीच नाही बोलली. सपना पुन्हा तिच्या गोड मादक स्वरात म्हणाली, हॅलो, कोण बोलतंय? तुम्ही मलाच फोन केला आहे ना? तरीही ती समोरची व्यक्ती गप्पच होती. मग सपनानं चकित होऊन फोनकडे पाहिलं. तिला वाटलं फोन बंद झाला की काय, पण फोन तर चालू होता. मग सपना पुन्हा म्हणाली, अरे बोलायचं नाही तर फोन कशाला करायचा, it's wrong number. असं म्हणून ती फोन ठेवणार इतक्यात समोरून आवाज आला, सपना, तू सपना बोलतेस ना? आणि सपना म्हणाली, माझं नावही माहीत आहे का तुम्हाला? मग इतका वेळ का बोलत नव्हता? कोण आहात तुम्ही आणि मला कसं ओळखता? समोरची व्यक्ती खूप लाडात येऊन म्हणाली, ओ कमॉन डार्लिंग, मी तुला ओळखत नाही असं होईल का? आणि तूही मला खूपच चांगलं ओळखतेस. सपना म्हणाली, एक्सक्यूज मी, आपण भेटलो आहे का याआधी? तुम्ही मला कसे ओळखता आणि तुमचं नाव काय आहे ते तर तुम्ही सांगितलंच नाही. आणि समोरची व्यक्ती गालात छद्मीपणे हसत म्हणाली, ओ बेबी, तू मला विसरलीस का, तेही इतक्या लवकर? पण मी मात्र तुला अजिबात विसरलं नाही आणि विसरणार सुद्धा नाही, कारण तुझं नाव माझ्या मेंदूवर असं काही कोरलं आहे की दिवस रात्र मला तुझा विसर पडत नाही. सपना आता जास्तच बुचकळ्यात पडली. हे कोण आहे असं जे इतकं रोमॅन्टिक मूडमध्ये येऊन तिच्याशी बोलत होतं, तेही आत्ता या वयात?
सपनाचं वयसुद्धा आता चाळीशीच्या पार गेलं होतं. तिचा एखादा एक्स बॉयफ्रेंड असू शकतो का असा विचार ती करत होती. पण लग्न झाल्यानंतर तिला कोणाशीच कॉन्टॅक्ट ठेवला नव्हता तिनं. ती तिच्या संसारात रमली होती. तिचं लग्नसुद्धा तिच्याच एका बॉयफ्रेंडसोबत झालं होतं, त्यामुळे त्याला तिचा सगळा पास्ट माहीत होता. आणि आता ती म्हणाली, तुम्ही कोण बोलताय? तुमचं नाव सांगा, नाहीतर फोन ठेवा. मला तुमच्याशी बोलण्यात काहीच इंटरेस्ट नाही. आणि समोरची व्यक्ती म्हणाली, वेट वेट बेबी, पण मला आहे ना इंटरेस्ट तुझ्यामध्ये. I miss you baby. आणि तुला जर कळेल मी कोण आहे तेव्हा तुलासुद्धा माझ्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होणार अशी मला खात्री आहे. बोल, कधी भेटशील? तू म्हणशील तिथे मी रूम बुक करतो. तू म्हणशील ते हॉटेल आपण हॉटेलमध्ये आपण जाऊया. तू केव्हा फ्री असशील ते सांग मला. सपना आता थोडी चिडली त्याची ही असली भाषा ऐकून आणि म्हणाली, लाज नाही वाटत असं अनोळखी व्यक्तीला, तेही एका लेडीजला फोन करून त्रास द्यायला? मी तुमची पोलीस कंप्लेंट करीन. आणि समोरची व्यक्ती पुन्हा तिला शांत करत म्हणाली, cool down baby, cool down. इतकी रागाला का जातेस? इतकं चिडणं तुला शोभा देत नाही, नाहीतर तुझी ब्युटी खराब होईल. तू अजूनही तशीच दिसतेस ना, हॉट अँड सेक्सी. आणि तुझी फिगर आहे तशीच आहे ना, अगदी ॲट्रॅक्टिव्ह. आणि तुझे ते नशिले डोळे आहेत तसेच आहेत ना, ज्यांनी मला मदहोश केलं होतं. आणि सपना थोडी चिडून म्हणाली, how dare you, तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी असं बोलण्याची? आणि मला वेळ नाही, मी फोन ठेवते. असं म्हणून ती फोन ठेवणार इतक्यात तो म्हणाला, इतकी काय घाई आहे तुला? तुला नाही का आवडणार माझी ओळख करून घ्यायला? तसं तर तुझी आणि माझी ओळख आहेच, पण तू मला विसरलीस. But it's okay. पण मी सांगतो ना तुला माझं नाव. पण त्याआधी आपण कुठे भेटणार आहोत ते ऐक. असं म्हणून त्या व्यक्तीने तिला एका हॉटेलचं नाव सांगितलं. त्या हॉटेलमधल्या एका स्पेशल रूमचं नाव सांगितलं आणि भेटण्याची वेळसुद्धा सांगितली. आता तो म्हणाला, आणि याच ठिकाणी आपण याआधी कधी भेटलो होतो ते सुद्धा ऐक. असं म्हणून त्यानं एक वीस वर्षापूर्वीची तारीख सांगितली. आणि ती तारीख ऐकून सपना थोडी हादरली आणि तिनं तिची चेअर बाजूला सारली. खुर्चीतून उठून घाबरत म्हणाली, को कोण कोण बोलतंय? आणि समोरची व्यक्ती आता हसून म्हणाली, तुझ्या आवाजावरून तर असं वाटतंय की तुला तू मला ओळखलं आहेस. बेबी, तू खूप स्मार्ट आहेस आणि खूप हुशार, आणि म्हणूनच तूच मला ट्रॅप केलास. हनी ट्रॅप. आता आठवलं का, की आणखीन ओळख करून देऊ? आता सपनाच्या हातातून फोन खाली पडतो की काय असं तिला वाटलं होतं. तिला अचानकच घाम सुटला आणि तिच्या पूर्ण शरीराला कंप सुटला.
आता ती फार घाबरलेल्या आवाजात म्हणाली, म्हणजे तू मो मो आता तिच्या तोंडातून पुढचा शब्द येत नव्हता आणि समोरची व्यक्ती खूप राक्षसी हास्य करत म्हणाली, येस, अगदी बरोबर ओळखलंस baby. Me Mohit, Mohit Khanna. See you soon baby. I miss you a lot. मला सगळे हिशोब क्लिअर करायचे आहेत, अगदी पहिल्यापासून, तुझे आणि तू ज्यांच्या इशाऱ्यावर नाचत होतीस त्यांचेसुद्धा. Take care, bye. असं फार करड्या आवाजात म्हणून तो तिथूनच मोबाईलमधून तिच्यावर डोळे रोखून बघत होता आणि सपनानं पटकन फोन कट केला. आता त्याचं तिचं जेवणही राहिलं होतं. ती खूप घाबरली होती आणि पळतच तन्वीच्या केबिनमध्ये गेली आणि तिची अवस्था पाहून तन्वीला शंका आली.